मित्रांनो, मला वाटलं नव्हतं की इतक्या लवकर याच विषयावर मी आणखीन एक व्हिडिओ तयार करेल. छावा चित्रपट आला आणि या देशातलं वातावरण ढवळून निघलं, जेथे औरंगजेबाचं उदात्तीकरण रोजराजपणे व्हायचं, जे लिब्रांडू आणि वामपंथी इतिहासकार यांनी औरंगजेबाचं एक मिसअंडरस्टूड राजा म्हणून अर्धवट इतिहास लोकांपर्यंत पोहोचायचा राबता लावलेला, लेफ्टच्या या वामपंथी आणि खोटारड्या इतिहासकारांनी जे औरंगजेबाला भला माणूस दाखवण्याचं काम चालू केलं होतं, त्याचा हा बुरखा फाडण्याचं काम या चित्रपटाने केलं. इतिहास काय होता, छत्रपती संभाजी महाराज काय होते, देश आणि धर्म यासाठी त्यांनी कोणत्या प्रकारे आपल्या प्राणांचं बलिदान दिलं, हे सगळं या चित्रपटांमध्ये सांगितलेलं आहे. आणि सोबतच औरंगजेब किती क्रूर होता, किती कपटी होता, हे कोणताही मुलाहिजा न बाळगता स्ट्रेट फॉरवर्ड या चित्रपटाने दाखवून दिलेलं आहे. आता या चित्रपटामुळे आणि ज्यावेळेस लोकांपर्यंत ही माहिती पोहोचायला लागली, लोक मुलं विचारायला लागले, लहान लहान मुलं विचारायला लागले की छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आम्हाला शिकवलं का नाही, किंवा त्यांच्याबद्दल ज्यावेळेस बोलणं चालू झालं तर काही लोकांच्या बुडाला अशी भयंकर आग लागली, अशी भयंकर आग लागलेली आहे की अग्निशामक दलांचे बंबच्या बंब लावून देखील त्यांची ही आग काही विझायला तयार नाही. बर्नॉल्सचे पॅकेट्सचे पॅकेट संपलेत, पण ही जी त्यांच्या बुडाला आग लागलेली आहे, हे जे भाजलेलं आहे, हे जे पोळलेलं आहे, ते काही शांत व्हायचं नाव घेत नाहीये. आणि अशातच समाजवादी पार्टीचे महाराष्ट्रातले नेते अबू आझमी हे पुन्हा एकदा बरळले. त्यांचा स्वभावच आहे, ते बरळत राहतात, काही बाई बोलतच राहतात. आणि या विषयावरती त्यांनी आपल्या अकलेचे तारे पाजळले, मस्त मनसोक्त त्यांनी मुक्ताफळे उधळलेली आहेत.
औरंगजेब सब गलत हिस्ट्री दिखाई जा रही है. औरंगजेब रहमतुल्लाह अलैह ने बहुत सारी मंदिरें बनवाई हैं. औरंगजेब के ज़माने में भारतवर्ष जो है सोने की चिड़िया था. हमारी सरहद जो है अफगानिस्तान, बर्मा तक बढ़ी हुई थी. एक इंसाफ पसंद बादशाह था वो. इसको ज़बरदस्ती के हिंदू मुस्लिम करके नफरत वाला काम नहीं करना चाहिए.
आप औरंगजेब को क्रूर शासक नहीं मानते हैं?
नहीं, मैं नहीं मानता.
काही दिवसापूर्वी महाराष्ट्रातील एका मोठ्या राजकारण्याने ग्वाही दिली होती की औरंगजेब हा खूप संत, मोठा सुफी संत होता, त्याला त्याचा चुकीचा इतिहास सांगितला जातोय, अशी ग्वाही या नेत्याने दिली होती. तर आजच्या व्हिडिओतून मी आपल्याला औरंगजेब किती मोठा सुफी संत होता हे सांगणार आहे. इतिहासात अनेक असे राज्यकर्ते होऊन गेले ज्यांनी आपल्या स्वार्थासाठी, आपल्या राज्यासाठी रक्तपात केला, पण औरंगजेब या सर्वांमध्ये सर्वात क्रूर, कपटे आणि धोकेबाज. औरंगजेबने आपली सत्ता स्थापण्यासाठी कोणकोणते पाप केले, कोणकोणते कट केले, कोणकोणते कारस्थान केले, कोणकोणत्या निर्घृण हत्या केल्या आणि इस्लामिक गजवा_ए_हिंद लागू करण्यासाठी कोणकोणते कारस्थान केले, या संदर्भात देखील या व्हिडिओमधून मी आपल्याला माहिती देणार आहे. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो.
तर पहा, औरंगजेब किती मोठा सुफी संत होता. औरंगजेब मुघल बादशाह शहाजहाचा पुत्र, चौथा पुत्र. त्याला सत्ता हवी होती आणि त्या सत्तेसाठी त्याने आपल्या तीन भावाची निर्घृण अशी हत्या केली. मोठा सुफी संत औरंगजेबाने आपल्या थोरल्या भावाला अटक करून त्याचा शिरच्छेद केला. औरंगजेब शहाजहाचा चौथा अपत्य, सगळ्यात मोठा दारा शिको, दुसरा सुजा किंवा शाह शुजा त्याला म्हणतात, तिसरा मुराद बख्श आणि चौथा औरंगजेब. लहानपणापासूनच औरंगजेबमध्ये कट्टरता दाबून भरलेली होती. हा कट्टर औरंगजेब इतका महान होता की त्याने जशी त्याला संधी मिळाली आपल्या प्रत्यक्ष बापाला कैद करून बापाची सत्ता हस्तगत केली. शहाजहाची पहिली पसंत जी आहे तो सगळ्यात मोठा मुलगा दारा शिको होता. दारा शिको थोडासा लिबरल आणि उदारवादी होता, पण हे कट्टरवादी औरंगजेबला चालणारं नव्हतं. त्यासाठी त्याने जसं शहाजहाला अटक केली, कैद करून ठेवलं, त्याने सगळ्यात अगोदर आपल्या दोन्ही भावांना म्हणजे सुजाला आणि मुरादला दोघांना विश्वासात घेतलं. सुजाला तर त्याने वचनच दिलं होतं, कुराणवर हात ठेवून त्याने शपथ घेतली होती की दारा शिकोचा काटा निघाला की सुलतान तूच. जेव्हा दारा शिकोला शहाजहाला कैद केल्याची माहिती मिळाली, त्याने दिल्लीवर आक्रमण केलं. औरंगजेबचं नशीब म्हणा की त्याला राजपूत लोकांची, राजपूत सरदारांची साथ मिळाली आणि त्यांच्या साथीने त्याने दारा शिकोवरती विजय मिळवला, त्याला कैद केलं. कैद केल्यानंतर दारा शिको जो मुघली सल्तनतचा असली वारसदार, खराखुरा वारसदार, पण त्याची धिंड त्याने एका मरतुकड्या हत्तीवर बसून धिंड काढली. दिल्लीमधून ही धिंड त्याला रस्त्यावरून फिरवण्यात आलं. त्यानंतर त्याला कैद करण्यात आलं आणि कैदेमध्ये एक चांगला मुहूर्त पाहून, बघा औरंगजेबने इतका मोठा औरंगजेब सुफी, त्याने मुहूर्त पाहून दारा शिकोची हत्या करण्याचं फरमान सोडलं. ज्या विश्वासू सैनिकाने दारा शिकोची हत्या केली, दारा शिकोचा अल्पवयीन मुलगा त्याच्या सोबत होता. दारा शिकोच्या अल्पवयीन मुलासमोरच त्याचं शिर धडावेगळं करण्यात आलं आणि ते शिर एका तबकात ठेवून औरंगजेबच्या समोर ते सादर करण्यात आलं. त्यावेळेस संध्याकाळची वेळ होती आणि हा मार ज्याला मारण्यात आलेला आहे हा खरंच दारा आहे की आणखीन कोणाला मारून त्याचं शिर आणून दाखवतायत हे कन्फर्म करण्यासाठी, खात्री पटण्यासाठी दारा शिकोच्या चेहऱ्यावरती रक्त लागलेलं होतं. हे रक्त स्वच्छ करून घेऊन या, हे मुंडकं घेऊन या असे औरंगजेबाने आदेश दिले. त्याच्या आदेशानुसार ते जे मुंडकं होतं ते स्वच्छ केलं आणि ते परत त्याच्या समोर आणून ठेवलं. संध्याकाळची वेळ असल्यामुळे, थोडासा अंधार असल्यामुळे औरंगजेबाने मशाल मागवून मशालीच्या उजेडात पाहून त्यानंतरही दारा शिकोचा किमोश, जो मुघली लोक जे डोक्यावर टोप ठेवायचे, हा टोप त्याच्या डोक्यावर ठेवून हाच दारा शिको आहे हे कन्फर्म केल्यानंतर तीन वेळा आपली कट्यार त्याच्या चेहऱ्यावर मारली आणि त्यानंतर हे शहाजहाला गिफ्ट म्हणून, तोफा म्हणून पाठवा असे आदेश दिले. औरंगजेबची क्रूरता इथं थांबत नाही. यानंतर औरंगजेबने मुराद बख्शला विष पाजून ठार मारले आणि शुजाला तर त्याचा पूर्ण परिवार संपूर्ण नष्ट केला. आपले तिन्ही भाऊ एकदम व्यवस्थितपणे त्याने रस्त्यातून बाजूला केले, आपल्या रस्त्यातले काटे व्यवस्थित बाजूला केले. इतका मोठा सुफी संत होता औरंगजेब. याच क्रूरकर्मा कपटी औरंगजेबाने स्वतःची बहीण जहाआरा आणि स्वतःची मुलगी मेहरुनिसा या दोघींचंही लग्न होऊ दिलं नाही. यांना जीवनभर, आयुष्यभर अविवाहितच ठेवलं. तिकडे सरप्राईज गिफ्ट दारा शिकोचं मुंडकं पाहिल्यानंतर शहाजहाने हाय खाल्ली आणि त्यात तो खूपच वृद्ध असा वाटायला लागला. पण तरीही शहाजहा लवकर मरावा म्हणून औरंगजेबानं त्याचं खाणं आणि पाणी देखील नियंत्रित केलं. त्याला पाणी देखील मोजून मिळायचं. त्यावेळेस शहाजहाचे उद्गार आहेत की तुझ्यापेक्षा हिंदू बरे, जे आपले मेलेले पूर्वज म्हणजे पितरांना देखील दरवर्षी पाणी पाजतात, जेवण खाऊ घालतात. शहाजहा लवकर मरत नाही म्हणून विषयुक्त तेलाने त्याच्या सर्वांगाची मालिश करायला लावली. आणि हे ज्यावेळेस विष उभरलं, ज्यावेळेस त्याची रिॲक्शन झाली, तर मुघले आझम, पूर्ण भारतातील मुघल सल्तनतीचा बादशाह शहाजहा टाचा रगडून रगडून मेला. इतका मोठा सुफी संत होता तुमचा औरंगजेब. भारतभर इस्लामिक राज्याच्या स्थापनेसाठी हिंदू आणि शीख धर्मियांवर औरंगजेबने अमानुष अत्याचार केले. जेव्हा Guru tegh Bahadur, शिखांचे नववे गुरु Guru tegh Bahadur यांनी काश्मीरी हिंदूंसाठी आवाज उठवला, तर औरंगजेबाने त्यांना धोक्याने कैद करून धर्मांतर करण्यास सांगितले. त्यांनी नकार दिला. या नकारामुळे चिडलेल्या औरंगजेबाने त्यांची अमानुष अशी हत्या करण्याचे फरमान दिले. यावेळी Guru tegh Bahadur यांच्या सोबत त्यांचे तीन साथीदार होते, भाई सतीदास, भाई मतीदास आणि भाई दयाला. यात भाई सतीदास यांच्या सर्वांगावर, पूर्ण अंगावर कापूस बांधून त्यांना जिवंत पेटून दिलं. दुसरे त्यांच्या सोबतचे आणि भाई सतीदासचे भाई म्हणजे बंधू, दुसरे त्यांचे सगळे भाऊ भाई मतीदास यांना लाकडाच्या फटीवर बांधून आर्याने मधून चिरून त्यांचे दोन तुकडे करून त्यांना मधून उभं कापून, करवतीने कापून त्यांना जिवंत ठार मारलं.
भाई दयाला यांना उकळत्या पाण्यात, एका मोठ्या कढईमध्ये पाणी उकळलं आणि त्या उकळत्या पाण्यात टाकून मारलं. इतक्या अत्याचार गुरु तेग बहादूरजींवर प्रेशर टाकण्यासाठी की त्यांनी इस्लाम कबूल करावा, पण कोणत्याही परिस्थितीत Guru tegh Bahadur डगमगले नाही. इतकी क्रूरपणा पाहून देखील ते हलले नाही. त्यावेळेस त्यांचं शिर तलवारीने कापण्यात आलं. दिल्लीतील चांदणी चौकात जेथे हे शिर पडलं तिथे आजही गुरुद्वारा उभा आहे. या गुरुद्वाऱ्याला शीशगंज गुरुद्वारा असं म्हटलं जातं. अशा या सुफी संताची, औरंगजेबची क्रूरता इथंच थांबत नाही. शिखांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंगजी यांची दोन अल्पवयीन मुले बाबा जोरावर सिंग आणि बाबा फतेह सिंग, ज्यांना साहेबजादे म्हटलं जाते, हे जेव्हा मुघलांच्या तावडीत सापडले तेव्हा या लहान लहान अल्पवयीन मुलांनाही इस्लाम स्वीकारण्याचा त्यांच्यावर दबाव टाकण्यात आला. या स्वाभिमानी मुलांनी ज्यावेळेस नकार दिला तर त्यांना भिंतीत जिवंत पुरण्याची आज्ञा दिली. यावेळेस दोन्ही साहेबजाद्यांचं वय नऊ आणि सात वर्ष होते. इतका तुमचा औरंगजेब सुफी होता, संत होता. औरंगजेब इतकंच करून थांबला नाही तर हिंदू धर्मियांवर, शीख धर्मियांवर त्याने जजिया लावला, अनेक मंदिरं उद्ध्वस्त केली. औरंगजेबचा सुफीपणाचा एक किस्सा आणखीन सांगतो. BandaBahadur एक पराक्रमी योद्धा होते. गुरु गोविंद सिंग यांचे ते शिष्य होते. त्यांचे मूळ नाव लक्ष्मणदेव होते. त्यांनी शीख धर्म स्वीकारल्यानंतर त्यांना BandaBahadur सिंग हे नाव गुरु गोविंद सिंगजींनी दिले. पंजाबमध्ये शीख धर्मियांवर चाललेल्या अत्याचाराला थांबवण्यासाठी ज्यावेळेस BandaBahadur पंजाबमध्ये गेले, त्यांना पकडल्यानंतर BandaBahadur यांना इस्लाम कबूल करण्यासाठी सांगितल्यानंतर त्यांनी नकार दिल्यानंतर त्यांच्या चार वर्षाच्या मुलाला, ज्याचं नाव अजय सिंग होतं, चार वर्षाच्या मुलाला त्यांच्या कडेवर देण्यात आलं, त्यांच्या मांडीवर देण्यात आलं आणि त्यांना सांगितलं की दोघातून एक निवड, एक इस्लाम कबूल कर किंवा या मुलाची हत्या कर. त्यांनी दोन्ही करण्यास नकार दिल्यानंतर तेथील जल्लादाने या लहान मुलाला कापून त्यांचं त्याचं हृदय काढून बंदा बहादूरच्या तोंडात कोंबलं. ज्याप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांचे तुकडे तुकडे करून हत्या करण्यात आली, याचप्रमाणे बंदा बहादूरची देखील शरीराचे तुकडे तुकडे करून हत्या करण्यात आली. औरंगजेबाच्या रस्त्यातला सगळ्यात मोठा काटा छत्रपती Sambhaji Maharaj, त्यांना पकडल्यानंतर चाळीस दिवस अमानुष छळ केला. एक एक अंग वेगळं करून छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली, फक्त यासाठी की इस्लाम कबूल कर. कारण त्यावेळेस दख्खनचा दरवाजा किंवा दख्खनला ज्याने थांबून ठेवलं होतं ते मराठे होते आणि छत्रपती Sambhaji Maharaj जर कन्वर्ट झाले असते तर विषय संपला होता.
पण छत्रपती संभाजी महाराजांनी देश, देव आणि धर्म यांच्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली आणि या क्रूरतेचा बदला शेवटी मराठ्यांनी घेतला. औरंगजेबाला शेवटी याच प्रांतात आपला जीव द्यावा लागला. मराठ्यांसोबत त्याला वारंवार मानहानी पत्करावी लागली, मराठ्यांसमोर त्याला हार पत्करावी लागली आणि याच भूमीत तो टाचा रगडून मेला. इतका उत्तम प्रशासक, इतका महान सुफी संत, ज्याला फक्त सत्ता मिळवायची नव्हती, तर त्याचं ध्येयच मुळात पूर्ण भारतावर गजवा_ए_हिंद करण्याचं, त्याचं मुस्लिम राष्ट्र करण्याचं त्याचं ध्येय होतं. त्याने महाराष्ट्रातले, भारतातले जितके शक्य होतील दख्खनच्या वाटेवरून, उत्तर प्रदेशवरून महाराष्ट्रात येताना जितकेही मंदिर लागतील सगळे मंदिरं तोडली, अनेक तीर्थस्थळे उद्ध्वस्त केली, हिंदू उत्सवांवर बंदी लावली, जजिया कर लावला, जबरदस्तीने आणि प्रलोभन देऊन दोन्ही पद्धतीने जजिया लावला, जजिया पे नाही करणं केला म्हणून फटके देऊन धर्मांतर करून घेणं आणि जे पे करू शकत होते त्यांना प्रलोभन देऊन, पैसे देऊन, त्यांच्या दरबारात किंवा शासकीय नोकऱ्या देऊन धर्मांतर करून घेतलं. इतका हा कट्टर. आणि या कट्टर औरंगजेबाचे गोडवे गाणारे लेब्रांडो वामपंथी रामपुनियानी सारखे किंवा अबू आझमी सारखे. हा औरंगजेब इतका कपटी, इतका क्रूर की याने Chhatrapati Shivaji महाराजांना प्रेमाने आग्र्याला बोलून घेतलं आणि Chhatrapati Shivaji महाराजांना आग्र्यामध्ये कैद करून त्यांना जीव मारण्याचा प्लॅन केला. Chhatrapati Shivaji Maharaj चार पाऊल पुढे असल्यामुळे त्यांनी तिथे तेथून स्वतःची सुटका करून घेतली. पण हा इतका क्रूर कर्मा की याच्या तावडीतून सुटून निघून जाणं म्हणजे त्यावेळेसची मोठी गोष्ट. ही झाली अगदी थोडकी, अगदी थोडी अशी बोटावर मोजता येतील असे किस्से. औरंगजेबाच्या डायरी, त्याच्या लिहिलेल्या त्याच्या जीवनीमध्ये मासिर आलमगीर आणि त्यावेळेसचे जे अखबार आहेत किंवा डॉक्युमेंट्स आहेत, औरंगजेबाच्या क्रूरतेने भरलेले पानाच्या पानं भरलेले आहेत. आणि वेळोवेळी हा इतिहास आपल्या समोर येणारच आहे. छावा चित्रपटामुळे छत्रपती Sambhaji Maharaj घराघरात पोहोचले, त्याचप्रमाणे औरंगजेब देखील घराघरात पोहोचलेला आहे. फक्त दोघांचं चित्रण जे आहे ते कोणत्या पद्धतीने झालेलं आहे, कोण त्यांना कशा पद्धतीने घेतोय यावरती ते डिपेंड करतंय. अबू आझमी सारखे जे मानसिकतेचे लोक आहेत ते त्यांच्यासाठी औरंगजेब नेहमीच उत्तम प्रशासक आणि धर्मांध त्यांना दिसणारच नाही, कारण त्यांच्या डोळ्यावर पण तेच झापड लागलेले आहेत, तर त्यांना ते दिसणं शक्य नाही. पण आज भारतातला जो युवा आहे, जो नवयुवक आहे, नवीन पिढी आहे, त्यांना हा इतिहास माहीत पडतो. औरंगजेब जरी मृत झालेला असला तरी त्याची पिलावळ आज आज रोजी आहेच आहेत. त्याचप्रमाणे छत्रपती Sambhaji Maharaj, Chhatrapati Shivaji महाराज, गुरु गोविंद सिंगजी, महाराणा प्रताप यांचे भक्त देखील आज रोजी भरपूर आहेत. इतिहास काय आहे हे प्रत्येक जणांपर्यंत आज पोहोचतोय. ज्यांची जशी मानसिकता ते त्यांना फॉलो करतील. औरंगजेबाच्या मानसिकतेचे लोक त्याला फॉलो करतील, छत्रपती संभाजी महाराजांच्या मानसिकतेचे लोक महाराजांना फॉलो करतील. या सर्व वीरांना ज्यांनी ज्यांनी औरंगजेबाच्या क्रूरतेला सामोरे गेले, देशासाठी, धर्मासाठी, देवासाठी, आपल्या मातृभूमीसाठी त्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, या सर्वांना आजच्या या व्हिडिओतून वंदन करून, नमन करून आजचा हा व्हिडिओ आपण संपवू. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवारातील लोकांना हा व्हिडिओ आपण शेअर करू शकता. अशीच वेगवेगळ्या विषयावर आपल्या चॅनलवर मी व्हिडिओज अपलोड करत असतो. तेव्हा आजच्या ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया पुन्हा एखाद्या अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसमुख राहा, प्रसन्न राहा. वंदे मातरम. जय हिंद.